ताज्या बातम्यांसाठी ABP माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मराठा आरक्षणाला स्थगिती मिळाल्यानं रखडलेले सर्व शैक्षणिक प्रवेश सुरू करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. 9 सप्टेंबर 2020 नंतरचे सर्व प्रवेश एसईबीसी वर्गासाठी आरक्षण न ठेवता देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तर 9 सप्टेंबर 2020 पूर्वी ज्या विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी अर्ज केलेत मात्र त्यांना प्रवेश देण्यात आलेला नाही, अशा एसईबीसी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना खुल्या प्रवर्गातून प्रवेश देण्यात येणार आहे. तेव्हा ही एक मोठी आणि महत्त्वाची बातमी येते. मराठा आरक्षणाला स्थगिती मिळाल्यानं रखडलेले सर्व शैक्षणिक प्रवेश सुरू करण्याचा निर्णय हा राज्य सरकारनं घेतलेला आहे. 9 सप्टेंबर 2020 नंतरचे सर्व प्रवेश एसईबीसी वर्गासाठी आरक्षण न ठेवता देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. याबद्दलचे अधिकचे अपडेट देण्यासाठी रश्मी पुराणिक आपल्यासोबत आहे.
नक्कीच आपण दीपक बघत आहोत की चर्चा खरं तर गेले कित्येक दिवस सुरू होती. हायकोर्टामध्ये देखील ह्याची सुनावणी झाली होती आणि हायकोर्टाने विचारलं होतं की 11वीचे प्रवेश अजून का झालेले नाहीयेत. अखेरीस हा निर्णय जो आहे तो राज्य सरकारने घेतलेला आहे. एसईबीसीच्या प्रवर्गातनं आता जे आहेत प्रवेश जे आहेत ते मिळणार नाही, खुल्या प्रवर्गातनं जे आहे ऍडमिशन घ्यावी लागणार आहे. याबाबत सरकारने GR देखील जारी केलेला आहे. 9 सप्टेंबर पूर्वी ज्यांनी अर्ज केलेला होता परंतु त्यांना आता एसईबीसी मधून नाही तर खुल्या प्रवर्गातनंच ऍडमिशन घ्यावी लागणार आहे. त्यामुळे 11वीचे प्रवेश असतील किंवा इतर जे प्रवेश थांबले होते ते अखेरीस सुरू होणार आहे. कारण शैक्षणिक वर्ष जे आहे ते रखडलेलं होतं, त्यामुळे एकूणच राज्य सरकार असेल आणि सर्वच मंत्र्यांचं देखील म्हणणं होतं की किती दिवस आपण ऍडमिशन जे आहे ते थांबवणार आहेत. ही प्रक्रिया कुठेतरी आता सुरू करावी लागणार आहे आणि त्यानुसार राज्य सरकारने जो आहे तो निर्णय घेतलेला आहे. दीपक.
रश्मी, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा 9 सप्टेंबर नंतरच्या एकंदरीतच सर्व प्रवेशांवर आता राज्य सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. मराठा आरक्षणाला स्थगिती मिळाल्यानं रखडलेले सर्व शैक्षणिक प्रवेश सुरू करण्याचा निर्णय आता राज्य सरकारनं घेतलाय. 9 सप्टेंबर 2020 नंतरचे सर्व प्रवेश एसईबीसी वर्गासाठी आरक्षण न ठेवता देण्याचा निर्णय हा घेण्यात आलाय.